फ्रान्समध्ये जन्मलेली आणि मूळची ज्यू असलेली कॅथरीन इस्रायलच्या मोसाद या गुप्तचर संस्थेसाठी काम करणारी एक अत्यंत कुशल गुप्तहेर होती. तिनं आपली ओळख पूर्णपणे बदलली, इस्लाम स्वीकारला, शिया पंथात प्रवेश केला आणि स्वतःला कट्टर मुस्लिम महिला व पत्रकार म्हणून सादर केलं. इराणमध्ये गेल्यावर तिने केवळ धर्मांतरच केलं नाही, तर इराणच्या राजकीय आणि लष्करी उच्च वर्गात आपलं स्थान निर्माण केलं. तिच्या लेखांना इराणच्या सर्वोच्च नेत्यांच्या अधिकृत वेबसाईटवर स्थान मिळाले आणि ती राष्ट्राध्यक्ष तत्कालीन इब्राहिम रायसी यांची मुलाखत घेणारी पत्रकार म्हणूनही प्रसिद्ध झाली. या सर्व काळात ती मोसादसाठी गुप्तपणे काम करत होती. नमस्कार, मी अभिषेक गावंडे आणि तुम्ही पाहता LetsUpp Marathi. इराणच्या अणु कार्यक्रमाशी संबंधित महत्त्वाच्या शास्त्रज्ञांची तिची ओळख झाली. कॅथरीननं इराणमधील वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या कुटुंबांमध्ये विश्वास संपादन केला. विशेषतः महिलांच्या गाठीभेटी, घरगुती संवाद आणि खाजगी मैत्री यांचा तिनं मोठ्या कौशल्याने वापर केला. अनेक अधिकाऱ्यांच्या पत्नी आणि कौटुंबियांकडून तिनं त्यांच्या पतींच्या हालचाली, सुरक्षा व्यवस्था आणि गुप्त माहिती मिळवली. या साऱ्या माहितीचं दस्तऐवजीकरण करून तिनं मोसादला पाठवलं. तिच्या या माहितीमुळे इराणमधील अणुशास्त्रज्ञ, लष्करी अधिकारी आणि इतर महत्त्वाच्या व्यक्तींवर अचूक हल्ले करण्यात आले. अपघात, विषबाधा किंवा अचानक मृत्यू या सर्व घटनांमध्ये एक समान धागा होता, तो म्हणजे कॅथरीन काही काळ त्या सर्वांच्या संपर्कात होती. या हल्ल्यांमध्ये अनेक जण ठार झाले आणि इराणच्या गुप्तचर यंत्रणांना मोठा धक्का बसला. कॅथरीननं अत्यंत हुशारीनं आपली ओळख लपवली. ती इराणमधील सुरक्षित भागात सहजपणे प्रवेश करत होती. तिथे फोटो, व्हिडिओ आणि महत्वाची कागदपत्र गोळा करत होती. हे सर्व पुरावे ती मोसादकडे पाठवत होती. तिच्या माहितीच्या आधारावर इराणच्या अणु अभियांत्रिकी आणि शास्त्रीय क्षेत्रातील 9 शास्त्रज्ञांचा मृत्यू झाला. इराणच्या गुप्तचर संस्थांना सुरुवातीला काहीच संशय आला नाही, कारण कॅथरीननं आपली भूमिका इतक्या सफाईनं वठवली होती. मोसादमध्ये महिला गुप्तहेरांना अत्यंत कठोर प्रशिक्षण दिलं जातं. अभिनय, भाषाशैली, शस्त्र हाताळणी, तणावाखाली काम करण्याची क्षमता या सर्व गोष्टींमध्ये त्या पारंगत असतात. कॅथरीन सारख्या एजंट्सना मिशनसाठी दीर्घकाळ गुप्त ठिकाणी राहावं लागतं. इराणमध्ये 2 वर्ष राहून कॅथरीननं आपली ओळख इतकी पक्की केली होती की तिच्यावर कोणताही संशय आला नाही. शेवटी इराणच्या गुप्तचर संस्थांना तिच्या हालचालींचा मागोवा लागला, पण तोपर्यंत उशीर झाला होता. कॅथरीन अचानक गायब झाली. तिचा शोध घेण्याचे सर्व प्रयत्न अपयशी ठरले. ती इराणमधून बाहेर पडली आणि कुठे लपली आहे हे अजूनही गूढ आहे. तिच्या या मिशनमुळे इराणमध्ये भीतीचं आणि संशयाचं वातावरण निर्माण झालं होतं. ही कथा कुठल्याही थरारपटापेक्षा कमी नाही. कॅथरीन पेरेसच्या मिशनमुळे इराणमध्ये गोंधळ माजला, शास्त्रज्ञांचे प्राण गेले आणि मोसादच्या महिला गुप्तहेरांच्या क्षमता पुन्हा एकदा जगाला दिसल्या. आजही कॅथरीन कुठे आहे हे कोणी सांगू शकत नाही, पण तिच्या नावानं इराणच्या गुप्तचर संस्थांना अजूनही धडकी भरली आहे. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या LetsUpp मराठीला फॉलो करायला विसरू नका.